जुनं घर आमचं. बाबळ उगली इकडं. इथं आमच्या वह्या पुस्तकं असायचे. माझी आजी येऊ राहिली. ये ना इकडं. आजीचं घर, माझ्या आजीचं घर आहे बघा. हा.
काला उघड.
<laughs> आपण एवढे जण राहत होतो इकडं.
हा.
किती जुनं घर आहे आपलं.
आता ते काला विचारितो गेलं.
आहे ना, पण अजूनही ठेवलं ना आपण. ह.
गेलं.
आहे का नाही? ये ना पुढं, चाल ना पुढं, जाऊ पुढं जाय.
हा.
पुढं जाय ना पुढं.
हा, काला काढीत फोटो.
चाल ना.
हा.
पुढं चल.
काला.
चल पुढं. हे आमच्या आजीचं घर आहे. हे इकडं गुलतुराय उगलाय.
कवळे नाही.
आम्ही इकडं वीस लोक राहत होतो.
हा.
ही आमची आजी.
हं.
कसं झालंय जुनं घर?
हा.
इथं नं न- नंतर बाथरूम बांधलं, नाही तर ही जागा आमची जनावरांच्या चाऱ्याची होती.
पहिले लोक घेत होते, आता कोणी घेत नाही ते.
हे आंघोळीचं बाथरूम होतं.
बाबांना जास्त आणल्या होत्या
हां.
आणि इकडे ठुल्या होत्या दोनच्या म्हण हे काला ठुल्या इकडे उदय लागायला देऊन टाक मला. म्हणले खरं तू दे ना मला पैसे, मी घर बांधित.
हां.
मला म्हणला घे म्हणला आणि आणायला गेले तर म्हणला दादाना नेले.
हां. दोंड्या कोण?
दोंड्या निरळचा.
हा.
हा, आणि मग हे हे वाशे दात खराब होत दांडून वपले दिले त्याचे पैसे.
हां. दिले ना.
तुझा बाबडाचे. आता मी काय ठुलं नाही कोणाचं काही, पण किती दिवस तर ते नाही का असं ते दातीचे लोक मेंढरक वाटायचे.
हं. इड
मग वाढावाच असं होतं, त्याला जागा नव्हती, इकडं फाटूक केलं होतं.
आपण किती लोक राहत होतो इकडं आहे ना?
हा,
<laughs> इकडं भूस राहायचं आपलं.
ते दातीचे लोक मेंढरक वाटायचे. मग मी मागून अरुणाचं लगीन झाल्यावर चांदे बांधले काय म्हणायचं आणि शबा ताना होता तशी राहायला येईल मी.
हम्म. हम्म. ही भिंत कधी बांधली? ही भिंत कधी बांधली?
हे मागून होतं मोकळं राखलं पण ते मागून केलं. अरे मग काय सारं साठवायचं याच्यात मागून सगळे. हा मग एवढे
हे बघ, हा दिवा लावायची उठा आजी, दिवा लावायची.
एवढे पोरं सोरं एवढे माणसं इथंच राहायचे.
इथं एक दिवा लावायची, इथं एक दिवा लावायची.
आता
इथं खिडकी होती, पडली ती.
खरं बोललं म्हणजे मग हं, कशाला राग
इथं माझ्या आजीची तिजोरी होती. दरवाजा तुटून गेलाय. आमचा. हा वीस बाय वीसचा रूम होता. एवढ्या घरामध्ये आमचा सर्व कुटुंब राहत होता. जुनं घर. हा दरवाजा, इथं भिंत पडली. इथं कायमच साप राहायचा एवढ्या जाग्यात. मला आठवतंय.
झोका बांधत होतो आम्ही इकडं निंबाला.
आणि मला
अजूनही पण <laughs> चराट तसेच आहे, बघितले का?
इकडं फाडायचं
अजूनही चराट तसेच आहे झोक्याचे.
बाबळीचं वारं होतं चौक, मुंगी जायला जागा नव्हती.
आजी सांगायचे बघ.
मोकार मेंढर राहायची काही दिवस.
हां, बरं, नंतर बोलू बाकीच.
कुपाटी तू आहे म्हणजे कुपाटी तिकडे चार बैल बांधायची खूप ताटीला.
हे चाफ्याचं झाड आहे इकडं आमचे. चाफ्याचं झाड आणि इकडं चिरा आहे देवाचा, माहित नाही कुठल्या देवाचा आहे, पण हे आमचे कारभारी बाबा. इथून रस्ता होता आमच्या घराकडे यायला, असं यायचो आम्ही. आता हे सोयाबीनचं भूस पडलं इथं.